मला असं वाटतं की आशिष शेलारजी त्यांनी पण सांगितलंय त्यांनी त्यांच्या नाही दुबार मतदार दाखवलेत मग म्हणजे असं फक्त आम्ही बोलत नाही आहोत मग तुम्ही पण बोलताय ना मग काढा सगळे दुबार मतदार आणि बिहारमध्ये तर तुम्ही आकडेवारी तुम्हीच दाखवताय की साडेचार कोटी मतदार होते आणि सात कोटीच्या पेक्षा वरती जास्त मतदान झालंय मग हे वरचे मतदान कुठून आले आणि आपण सगळे बघतो की मुंबईत न ट्रेन भरभरून लोक गेली त्यांनी तिथे मतदान केलं आता इथे महाराष्ट्रात मतदान करतील म्हणजे आपल्याकडे निवडणूक आयोग तर काय बोलायचंच नाही पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही काय ते चाललंय आणि सुमो मोठं करा ना तुम्ही प्रत्येक वेळेला कोणतरी कोर्टात जात आहे आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस चालली आहे तीन वर्ष तीन वर्ष तुम्ही पक्षाची केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढं बिझी आहे की त्यांना वेळच देत नाही त्याच्यामुळे कोणाला बोलायचं असाच प्रश्न आहे लोकशाही धोक्यात आहे असं वारंवार म्हटलं जातं तर अशा के पेंडिंग केसेस मुळे पण या पद्धतीच्या गोष्टी होतात पण चुकीच आहे ना हे एखाद्या माणसाचा पक्ष आहे तो तुम्ही पक्षच बळकावून घेत आहे आणि तुम्हाला व्हॉइसच नाही कुठे मी तुम्ही कोणाकडे न्याय मागणार आपण न्यायदेवतेकडे बघतो आणि न्यायदेवता जर या एवढ्या इम्पॉर्टंट केसमध्ये जर एवढी बिझी असेल की आता जर जानेवारीची डेट लागली मी तोपर्यंत इलेक्शन होऊन जातील मग काय काय फरक पडतो अजून तीन वर्ष याला काहीच अर्थ होत नाही ना माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला खात्री आहे ना की तुम्ही भरपूर काम केलंय तुम्ही निवडून येणार आहात मग या ना सरळ मैदानात आणि लढा ना हे असं चोरी छुपे कशाला करताय न्यायालयीन कचाट्यामध्ये असलेल्या कधू कारखान्याचं पोस्टर ताडपत्री काढली तर गुन्हा दाखल नाही सतरा रे सतराशे अठराशे कोटीची लँड डील झाली त्याच्याबद्दल शून्य केस आहे म्हणजे आपण साधा मराठी माणसाने आता ह्यांनी पण रजिस्ट्रेशन केलं असेल त्याचे पैसे घेतात तुम्ही एखादी आईनी मुलाला गिफ्ट डीड केली तर ती फ्री आहे सांगतात त्याच्यावरती जीएसटी लावतात म्हणजे गव्हर्नमेंट सगळीकडनं साध्या माणसांना ओरपतय आणि अठराशे कोटीची लँड डील शून्य रजिस्ट्रेशन फी वरती होते आणि आता म्हणतात झालंच नाही मग रजिस्ट्रेशन कसं झालं डीलच झालं नाही तर रजिस्ट्रेशन कसलं झालं आणि त्याच्यावरती शून्य केस लागते हीच तर लोकशाही आहे ना आपण सरकारला काय सरकारचे महसूल मंत्री म्हणतात की आम्हाला याबद्दल काहीच कल्पना नाही अजित पवारही म्हणतात की मला कल्पना असे तुम्ही पेपर दिले ते जरा वाचा म्हणावं थोडासा वेळ काढा आपल्या राजकीय कारकिर्दीचा आणि तुम्ही ज्या केसेसचे पेपर दिलेले रजिस्ट्रेशनचे जे अख्ख्या चॅनल वरती झळकलेले आहे ते बघा वाचा जरा अमित ठाकरेंवर केस दाखल झाली मला अभिमान आहे खूप अभिमान आहे मी पण वाट बघते माझ्यावरती काही पडेल पण एकंदर पाहिलं गेलं तर मी पण काल व्हिडिओ बघितला मातीने माखलेला होता आपण तुम्हाला खरं सांगू का ह्या निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवतात जसं सा परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही नमो सेंटर उघडताय तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत जी सरकारी आहेत ती तुम्ही रिफर्बिश करा ना आणि तिथे छत्रपतींच्या पेक्षा मोठी कोणाची नावं आहेत का तर तसं तरी सांगा की त्यांच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत आम्ही आमची नावं देणार किल्ल्याला हायचेक करण्याचा प्रयत्न होतो काही करते उपमुख्यमंत्री असतील त्यांचे दौरे देखील झाले स्वतः पंतप्रधान देखील त्या ठिकाणी येऊन गेले परत मग आपण आता विचार करायचा की त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्र किती महाराष्ट्र किती महत्त्वाचे छत्रपती शिवाजी महाराजांना किती महत्व आहे हे आपल्याला ह्याच्यातनं कळतं ना ते येऊन गेले पण इनॉग्रेशन करायला त्यांना वेळ नाही हे आपल्याला आपण समजून घेतलं पाहिजे महापालिकेने त्याच्यावरती बोलले की तिकडचं काम बाकी म्हणून कालचं मी लायटिंग बिटिंग सगळं बघितलं मला तर कुठे काम बाकी देते आणि होतं बाकी तर चार पाच महिने कशाला झाकून ठेवतात करून टाकायचं ना काम किती वेळ अमित ठाकरे यांनी थेट सांगितलेलं की जर महाराजांवरचे केस असेल तर हजार केसेस मी आम्ही पण गेला तयार होतो मला अभिमान वाटतो एकदम मी बोली ना आमच्या पोराचा अभिमान कडकिल्ले साहेबांनी त्यांच्या पहिल्या प्रिंट मध्ये सांगितलं होतं कोणीही बोललं नव्हतं की छत्रपतींचा पुतळा समुद्रात बांधून हजारो कोटी खर्च करण्यापेक्षा महारा महाराजांचे जे किल्ले जिथे स्वतः महाराजांचा पद झालाय झालाय तुम्ही रिज्युमिनेट करा आता आपल्या इकडचे मुंबईतलेच किल्ले बघा बांद्रा किल्ल्यावरती परवा पार्टी चालू होती माहीमच्या किल्ल्यावरती झोपडपट्टी आहे तुम्ही सांगा बघू एखाद्या सरकारला की हा किल्ला तुम्हाला मिळेल पटकन जातीला ते किल्ले पण ताब्यात घेतले परवानगी देणं आयोजक होते ते बोलत होते कोणाकडनं घेतली कोणाकडनं घेतली परमिशन झोपडी बांधायला कोण कोणाकडून परमिशन घेता आपण ज्या झोपड्या वाढलेल्या बघतो कोणाच्या परमिशन असतात किल्ल्यांवरती तुम्ही झोपड्या बांधता आपण आता इथे एक इथे बांधा बघू ऑफिस लगेच येऊन तोडतील की नाही मग आपल्याला वेगा नाही आणि त्या लोकांना वेगा नाही असं आहे का तो तसे एक, एक आज आदिते ट्वीट नाशा आदित्री करना चना एकत्र लड़ता है सीई एन न्यूज देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सीईएन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बहु